पंचनामे करणारे अधिकारीच शेतकऱ्यांच्या जीवावर उठल्याची ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतीये. खात्यात 6500 रुपये जमा झाले, तू 2000 तुझ्याकडे ठेव आणि बाकी 4500 रुपये मॅडमला परत दे. शेतीचे पंचनामे करणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांकडून पैशाची मागणी झाल्याचा आरोप या ऑडिओ क्लिपमधून होतोय. शासकीय कर्मचारी आणि शेतकऱ्यांच्या फोनवरील संभाषणाची ऑडिओ क्लिप सध्या समोर आली आहे. दरम्यान या ऑडिओ क्लिपची Saam TV पुष्टी करत नाही. ही ऑडिओ क्लिप नेमकी काय पाहूया.
हॅलो,
हा, बोला ना.
काय म्हणतो मंगेशदा?
ते पैसे जमा झाले तर चेक करून घे जा म्हटलं.
अरे गेलतो तर ते साईट नाही आहे चालू.
हो काय? ठीक आहे.
हो.
हा.
किती द्यावं लागते म्हणे?
ते तुमचे दोन काढून ते बाकी वापस करा ते.
एवढे का एवढे गरीब माणसं तुम्ही एवढे पैसे घेता?
नाही, तुम्ही कोणतं पराठी होती ना, काय केलं?
हो, पराठी तर होतीच.
मग मॅडमचा फोन आलता ना मला.
मॅडमचा फोन आलता काय?
हो.
ठीक आहे, मग आता मी साईट चालू होईन ते पाहीन.
ठीक आहे, हो.
आपण ही ऑडिओ क्लिप ऐकली, अतिशय धक्कादायक असं म्हणावं लागेल, कारण या संकटात शेतकऱ्याचं अक्षरशः कंबरडं मोडलेलं आहे. आर्थिक संकटात शेतकरी सापडलेला आहे आणि सध्या ही ऑडिओ क्लिप समोर येते. शेतीचे पंचनामे करणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांकडून पैशाची मागणी होत असल्याची या ऑडिओ क्लिपमधून सध्या माहिती समोर येते. दरम्यान Saam TV या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. शासकीय कर्मचारी आणि शेतकऱ्याची संभाषणाची ही ऑडिओ क्लिप सध्या तुम्ही ऐकली. खात्यात 6500 रुपये जमा झाले, तू 2000 तुझ्याकडे ठेव आणि बाकी 4500 रुपये मॅडमला परत दे, असं या ऑडिओ क्लिपमधून अधिकारी बोलल्याचं समोर आलंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.